रत्नासारखी जतन केली.
साजनजी बेंद्रे, लोककलावंत आणि सुप्रसिद्ध गायिका कोमलताई पाटोळे, श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री कल्याणरावजी काळे साहेब, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महादेव भाऊ देटे, सुधाकरजी कवडे, अर्जुन बापू जाधव, माननीय ॲडव्होकेट श्री रामभाऊ बागल, बाळासाहेब नागटिळक व उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन संपन्न होत आहे. दादांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन संपन्न झाल्यानंतर सर्व मान्यवरांचं व्यासपीठाकडे आगमन होईल. उपस्थित सर्व मान्यवरांचं, पारितोषिक प्राप्त स्पर्धकांचं, आपल्या सर्वांचंच मी वसंतराव काळे शैक्षणिक संकुलाच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. आगतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. खऱ्या अर्थानं गावखेड्यातील लोकांना, गावखेड्यातील कलाकारांना आणि गावखेड्यामध्ये असणाऱ्या अस्सल गुणवत्तेला लोकांच्या समोर आणायचं हा सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे यांचा नेहमीच प्रयत्न राहिला होता. त्यांच्याच पावलावरती पाऊल टाकत दादांच्या आकस्मिक जाण्यानंतर कल्याणरावजी काळे साहेब यांनी हा सामाजिक बांधिलकीचा वसा आणि वारसा अखंडपणे पुढे जोपासला. हेतून आयोजित केलेल्या भव्य रील स्टार स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभासाठी आपण सर्वच जण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्यांच्या आवाजाची जादू फक्त महाराष्ट्र आणि भारतच नाही तर साता समुद्रापलीकडे पोहोचली आणि गावाकडच्या मातीतील अस्सल गुणवंत कलाकार म्हणून ज्यांना ओळखलं जातं, आवाजाचे बादशाह सन्माननीय साजनजी बेंद्रे. त्याचबरोबर आपल्या माहेरचा उमप घराण्याचा वारसा पुढं चालू ठेवत वडिलांच्या पासून मिळालेलं गाण्याचं शिक्षण आणि तिथून पुढं आपल्या आवाजानं साता समुद्राच्या पलीकडे ज्यांनी अस्सल लोककलावंत आणि लोककला पोहोचवली त्या पंढरपूरचं रत्न असणाऱ्या सन्माननीय सौभाग्यवती कोमलताई पाटोळे, आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सन्माननीय कल्याणरावजी काळे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय महादेवभाऊ देटे, सुधाकर काका कवडे, अर्जुन बापू जाधव, बाळासाहेब नागटिळक सर, ॲडव्होकेट रामभाऊ बागल, भारत नाना गाजरे, व्यासपीठावरील सर्वच उपस्थित मान्यवरांचं मी शब्द सुमनांनी या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. अतिथी देवो भव. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं, त्यांचा सत्कार करणं ही आपली भारतीय संस्कृती आणि म्हणून आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे ज्यांच्या शुभहस्ते पारितोषिक वितरण होणार आहे ते प्रसिद्ध गीतकार, सुप्रसिद्ध गायक सन्माननीय साजनजी बेंद्रे यांचा सन्मान सन्माननीय कल्याणरावजी काळेसाहेब यांनी करावा. साजनजी बेंद्रे यांना मी विनंती करतो, आपण या सत्काराचा सन्मानपूर्वक स्वीकार करावा.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, खऱ्या अर्थानं एखाद्या पारितोषिक वितरण समारंभाला ज्यांच्या शुभहस्ते पारितोषिक मिळणार आहे ते व्यक्तिमत्व सुद्धा खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच रील स्टार स्पर्धा आपण घेतोय. खऱ्या अर्थानं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून एका रात्रीमध्ये अनेक गावाकडच्या मातीतल्या कलाकारांना या जगाच्या समोर आणण्याचं काम समाज माध्यमांच्या मधून होत असतं. मात्र खऱ्या अर्थानं अस्सल कलाकार, सुप्रसिद्ध गायक, गीतकार आणि आभाळागत उंची असताना सुद्धा ज्यांचे पाय नेहमी जमिनीवरती असतात अशी काही थोडी माणसं असतात, मोजकी माणसं असतील, त्याच्यातलं एकमेव आणि असं एक नाव ते म्हणजे आपल्या समोर असणारे सन्माननीय साजनजी बेंद्रे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी साजनजी बेंद्रे यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न झालेला आहे. महाराष्ट्राचे महागायक, ख्यातनाम गीतकार साजनजी बेंद्रे यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि कोमलताईंचा राहिलेला कोरम जास्त गाण्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी आपण पूर्ण करावा ही सर्व विद्यार्थ्यांच्याकडून आपणाला विनंती. आपली लोकप्रिय अशी गीतं या मुलांना ऐकायची आहेत.
या ठिकाणी सर्वप्रथम आदरणीय कल्याणराव काळे साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि खास करून या संपूर्ण कमिटीचे आभार ह्यासाठी व्यक्त करतोय की असा पण दिवस येईल असा मला नव्हतं माहीत. सासरवाडीत तर मी आहेच, पण त्यातल्या त्यात बायकोच्या शाळेत नवरा पाहुणा म्हणून आलाय. कारण आमची मंडळी ह्याच ह्याच शाळेत शिकलेली आहे. तसं तर गाणी तर माझी रोज तुम्ही ऐकताच, मग ते नाचायला लागली शालूपासून ते आता आंबा कलोळाचं पाणी शिवाजी चौकामध्ये हिथपर्यंत, बोल मैं हलकी बजाव क्या असेल, आमदार झाल्यासारखं वाटतंय असेल, बुलाते मगर जाने का नाही असेल, रुसला माझा माल किंवा फुलाच्या गाडीत असेल, ते देवीच्या गाण्यांपर्यंत. आणि आज आम्हा कलाकारांना इथं बोलवलं महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका कोमल पाटोळे यांना देखील माझ्यासोबत आज आमंत्रित केलं. आता आमच्या दोघांचा प्रवास म्हणलं तर असा आहे की माझ्या गाण्यांमुळे लग्न जुळतात आणि ती लग्न जुळली की जागरण गोंधळाला कोमल पाटोळे असतात. म्हणजे ते आम्ही उक्तच घेतलंय महाराष्ट्रामध्ये की मी जुळवून द्यायचं आणि ह्यानी जुळवून घ्यायचं, मिळवून घ्यायचं. तर आज शाळेमध्ये असल्या कारणानं काय गोष्टी फक्त ह्याच सांगू वाटतात की माझंही शिक्षण झालेलं नाही, माझं शिक्षण फक्त सातवी झालेलं आहे. पण शिक्षण जरी माझं कमी झालं असेल तरी आज मी चांगल्या चांगल्या ठिकाणी, चांगल्या चांगल्या स्टेजवरती, चांगल्या चांगल्या चॅनलवरती, चांगल्या पिक्चरमध्ये प्रत्येक ठिकाणी मी आज आहे. हे माझं भाग्य आहे. पण विद्यार्थ्यांना सांगताना मला हेच सांगायचं आहे की प्रत्येकाचं नशीब साजन बेंद्रेसारखं नाही. तुम्ही शिकला नाही म्हणून तुमचं बी होईल असं डोक्यात ठेवू नका, तुम्ही शाळात शिका. कारण प्रत्येक अडण्याच्या वाट्याला सोनं येत नाही. जे जसं माझ्या आलंय असं, जे शिक्षणानं जे तुम्हाला ध्येय गाठता येईल ते ध्येय माझ्यासारख्या माझ्यासारखा माणूसही गाठू शकत नाही. आज तुम्ही दोन चार गोष्टी जर मला इंग्लिशमध्ये विचारल्या तर मला तोंड बघावं लागतंय तुमचं, जर खडखडीत बोललं तर. त्यामुळं तुम्हाला एक पहिलं मार्गदर्शन माझं हेच आहे की शिक्षणात कुठेही कमी पडू नका, कसलीही जिद्द सोडू नका. शिक्षण हेच वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यानंतर गुरगुरल्याशिवाय कुणीही राहत नाही. त्यामुळं गुरगुरायला तयार राहायचं असेल तर वाघिणीचं दूध हे पिलंच पाहिजे. आणि मगाशी सांगितलं कोमलनं की मी नेहमीच मुलींच्या बाजूने बोलत असते. घाबरू नका, मी आहे ना तुम्हाला. बरं, आता मला फक्त जाता जाता एखादं काहीतरी तुम्हाला ऐकवून जायचं म्हणून तुमच्याच फरमाईशनुसार सांगा की काय ऐकायचं आहे. हा, आमदार ऐकायचं आहे. त्यामुळं आत्ता साहेब बोलता बोलता बोलून गेले, तुमच्या तोंडातून अचूक बोलून गेले की तुम्ही सगळ्यांनी आमदार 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 म्हणल्यानंतर मला आत्ताच असं वाटतंय की आमदार झाल्यासारखं वाटतंय. हे सात वर्षापाठीमागे मी करून ठेवलेलं आहे आणि तेच गाणं फक्त तुम्हाला सर्वांसाठी गातोय. मला भरला तुझा वार ग, मला भरला तुझा वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एका मतासाठी माझ काळीज तुटतय. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तुझ्या माग माग किती घोळा त्यात गोंडा ग, पण माझ्या काळजात रवला I love यूचा झेंडा ग. गाणारा येईल निवडून म्हणून फक्त साजन बेंद्रेला तिकीट भेटतय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आणि पुन्हा एकदा मला आज या वाडी कुरोली या कॉलेजमध्ये बोलवलं त्याबद्दल शतशी मी ऋणी आहे. मी ज्या पण वेळी कुठं बाहेर गेल्यानंतर मला विचारलं जातं, अहो ते काळे तुमचे कोण आहेत हो, ते समाधानाला बोलत होते की आमचे आहेत, पाहुणे आहेत, आमचे पाहुणे आहेत. किंवा जर कुठं विषय निघाला माझ्या लग्नाचा किंवा माझ्या सासरवाडीचा काय, तर त्यांच्याकडून अचूक नाव येतं की बाबा आदरणीय वसंतदादांची आठवण त्या ठिकाणी निघते. कल्याणराव काळे साहेबांचं काम पाहता आदरणीय दादांच्या पावलावरती पाऊल ठेवत आज जे साहेब काम करतायत ह्यांचा जुना इतिहास पाहता, त्या लोकांच्या तोंडातून ऐकता माझ्या मनाला नक्कीच वाटतं की बाबा म्हणजे एक गर्वाची बात ही वाटते की एका चांगल्या माणसाच्या घरातला, चांगल्या माणसाच्या गावातला मी जावई आहे याचा अभिमान वाटतोय. आणि परत एकदा साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. कुठली? रत्नासारखी जतन केली माझी सोन्याची भावली आज उडून गेली, माझी सोन्याची भावली आज उडून गेली. धन्यवाद.